एवढंच हे माहिती होतं की हे मुख्यमंत्री नुसतं खोटं बोलत असतात आणि रेटून बोलत असतात, चेहऱ्यावर कुठचाही भाव न ठेवता खोटं बोलतात, कुठेही लाज नसताना खोटं बोलतात. आज आपण पाहिलं असेल, आश्वासन दिलं पण पूर्ण झालेलं नाही आहे. नक्कीच आहे आणि आपण पाहत असाल आमच्या वायकरजींवर पण असंच पूर्ण प्रेशर ठेवलेलं आहे की भाजपात या किंवा मिंदे गटात या, नाहीतर तुम्हाला आम्ही जेलमध्ये टाकू, तुमच्या पत्नीला आम्ही जेलमध्ये टाकू. ही सगळी भीती सगळ्यांना दाखवत आहेत. पण मला खात्री ही पूर्णपणे आहे की ज्यांना काही लपवण्यासारखं नाही आहे ते आमच्यासोबत राहतात, ज्यांना लपवण्यासारखं आहे त्यांना तिथे जायला लागतं. आपण पाहताय नक्कीच चांगलाच आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. इथे सिन्नरमध्ये पहिली आत्ता सभा झालेली आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांशी भेटीगाठी हा प्रयत्न या दौऱ्याच्या निमित्ताने नाही, आपण पाहिलं असेल गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रामध्ये असं चित्र आहे जणू काही लोकशाही पूर्ण संपवलेली आहे. या घटनाबाह्य सरकारमध्ये, खोके सरकारमध्ये एवढी पण हिंमत नाही आहे की पुणे आणि चंद्रपूरच्या लोकसभा 1 वर्ष झालं नाहीत पण तिथून निवडणुका घेण्याची हिंमत नव्हती. नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नाशिक असेल, अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका अजून बाकी आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका अजून बाकी आहेत, पण ती देखील निवडणूक घेण्याची हिंमत झाली नाही. एवढंच काय तर मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना हे पण चॅलेंज दिलं होतं की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या सीटचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर निवडणुका लढावी तिथून, ते पण तयार करायला तयार नाही आहेत. मुख्य गोष्ट हीच आहे, आपण पाहताय की एवढं सगळं 2 पक्ष फोडून भाजपाने एक परिवार फोडून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम तर केलंच नाही, उलटं महाराष्ट्राला मागे नेण्याचं काम चालू आहे आणि हे दुर्दैव आहे आपलं. आपल्याला आठवत असेल ज्या दिवशी हे सगळं जाहीर झालं तेव्हाच मी कुठची प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण मला एवढंच हे माहिती होतं की हे मुख्यमंत्री नुसतं खोटं बोलत असतात आणि रेटून बोलत असतात, चेहऱ्यावर कुठचाही भाव न ठेवता खोटं बोलतात, कुठेही लाज नसताना खोटं बोलतात. आज आपण पाहिलं असेल आश्वासन दिलं पण पूर्ण झालेलं नाही आहे. पूर्णपणे मराठा समाज आपण पाहता एकत्र आला होता, त्यांच्यासमोर जी काही आश्वासन दिली होती अजून काही कुठे पूर्तता दिसत नाही आहे. तसंच दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजामध्ये पण भीती आहे, धनगर समाज आपण पाहताय की आरक्षण मागत आहे. एकंदर काय तर प्रत्येक घटक महाराष्ट्रातला, मग शेतकरी असेल, मग महिला असेल, कोणी आज खुश नाही आहे. तरुणांमध्ये पण आपण पाहताय आक्रोश आहे की नोकर भरतीचा जो विषय आहे, तलाठी भरतीचा जो विषय आहे तो देखील तसाच आहे, प्रलंबित आहे. सगळ्यांना आश्वासनं मिळत आहेत पण कुठेही काही पूर्तता होत नाही आहे. आज दुर्दैव महाराष्ट्राचं हेच आहे की जसं दक्षिणेतली राज्य केंद्र सरकारसमोर त्यांच्या हक्काचा GSTचा पैसा मागत आहेत, हक्क मागत आहेत, तसं आपलं सरकार लोटांगण घालत आहे पण कुठेही हक्क मागत नाही आहे. नक्कीच पूर्ण जे काही कठोर पावलं असतील त्याच्या विरोधात उचलू आणि कठोर कायदा देखील करू.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.